मुन्नार येथे ज्या हॉटेलमध्ये आम्ही उतरलेलो त्या हॉटेलचा एक नजारा तुम्हाला दाखवते. हे आहे स्काय व्हूव रिसाॅट. खूप सुंदर आणि मोठं असं हॉटेल आहे. खूप मस्त आहे. तुम्ही ह्या हॉटेलला नक्की भेट द्या. आता मी तुम्हाला रूमची अरेंजमेंट दाखवते. हा आहे सिटिंग एरिया, जिथे बसून मस्त एन्जॉय करू शकता तुम्ही, TV बघू शकता. डायनिंग एरिया आहे. डायनिंग एरियावर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही रूमवर बसून जेवणसुद्धा करू शकता. याच्यासाठी सुद्धा सिटिंग अरेंजमेंट दिलेली आहे. बाथरूममध्ये तुम्हाला शॅम्पू, टॉवेल, साबण ह्या सर्वांची सोय उपलब्ध करण्यात आलेली आहे. बेडरूममध्ये सुद्धा तुम्हाला सामान ठेवण्यासाठी कपाट वगैरे देण्यात आलेलं आहे. तसंच बेडरूममध्ये बसून तुम्ही चहा पिऊ शकता. सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. चहाची किटली तसंच चहाचं संपूर्ण सामानसुद्धा तुम्हाला येथे देण्यात येतं. मस्तपैकी आम्ही चहा बनवलेला आहे आणि हा खिडकीच्या बाहेरचा व्ह्यू आम्ही एन्जॉय करत करत चहा पितोय. खूप सुंदर असा सूर्योदय आम्ही बघितला. सकाळ सकाळची वेळ आहे आणि बाहेरून जे पक्ष्यांचे चिवचिवणारे आवाज येत आहेत ते तर तुम्हाला ऐकायला येतच असतील. बघू शकता किती सुंदर असा नजारा आमच्या खिडकीतून दिसतो. मस्तपैकी आम्ही किटलीतून मस्तपैकी चहा बनवला आणि चहाचा आस्वाद घेत घेत बाहेरचा व्ह्यू बघतोय. खरोखर निवांत, शांत, अतिशय सुंदर असं वातावरण, प्लेझेंट वातावरण जे म्हणतात ना, ते येथे आम्हाला अनुभवायला मिळालं. सुंदर व्ह्यू दिसणारा रूम आम्हाला अवेलेबल करून दिलेला आहे. आता आपण इथे त्यांच्या कॅन्टीनमध्ये आलेलो आहोत आणि कॅन्टीनमध्ये पण त्यांनी वेगवेगळ्या प्लांटची रचना केलेली आहे. जे प्लांट आपण कधी बघितलेही नसतील असे प्लांट, वेगवेगळे सुंदर सुंदर प्लांटची रचना इथे करण्यात आलेली आहे. खूप सुंदर वातावरण निर्मिती इथे करण्यात आलेली आहे. मस्तपैकी कॅन्टीनमध्ये आम्ही बसून नाश्ता पाणी केला आणि संपूर्ण रिसॉर्ट मी तुम्हाला दाखवणारच आहे माझ्या कॅमेऱ्यातून. बघू शकता तुम्ही, इथे आम्ही बसून मस्तपैकी नाश्ता केलेला आहे. खूप शांत प्लेझेंट वातावरण आहे येथील. खरोखर इथे पाहिजे तर तुम्ही DJ पार्टीसुद्धा करू शकता. DJ पार्टीसाठी तुम्हाला म्युझिक सिस्टमची सुद्धा सोय अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. प्रत्येक वेळेला तुम्हाला गरम पाण्यामध्ये जिरा water with hot water असं देण्यात येतं, जे तुमच्या तब्येतीसाठी खूपच चांगलं असतं.
जिरा वॉटर पाणी,
खूप भारी वाटलं मला इथे येऊन.
गरम पाणी आहे, मस्त
आता आम्ही मस्तपैकी नाश्ता करतो. नाश्त्यासाठी आम्ही
छान वाटतं प्यायला.
कसं वाटलं इथे येऊन तुम्हाला?
इडली, वडा, सांबार असे बरेचसे पदार्थ मागवले.
भारी.
तुम्ही जे मागवाल ते तुम्हाला येथे अवेलेबल करून देण्यात येईल.
भारी.
म्हणजे त्यांच्या मेनू कार्डमध्ये जे असेल ते पदार्थ तुम्हाला येथे देण्यात येतील.
इडली
अनलिमिटेड नाश्ता तुम्ही इथे करू शकता.
भरपूर आहेत.
ब्रेकफास्ट हा त्यांच्याकडूनच आपल्याला असतो. अनलिमिटेड ब्रेकफास्ट असतो.
Good morning.
You are owner?
No,
No, you are working.
HR.
अच्छा, you're working here?
Yeah, working here. HR department. HR department.
HR department. What is your name?
Rakhi Mall.
Rakhi.
Rakhi Mall.
Rakhi Mall.
Yeah.
हिला हिंदी येत नाही, मराठी तर अजिबात येत नाही, ती फक्त इंग्लिशमध्ये बोलते इथे. पण खूप छान मुलगी आहे, खूप मस्त आहे बोलायला. हा नेहमी हसत राहते.
My wife is YouTube channel.
Always smiling face आहे. नाश्ता करून झाल्यावर मस्तपैकी आम्ही चहाचा आनंद घेतला. खूप मस्त वाटलं इथे येऊन. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही DJ group घेऊन या आणि DJ लावून मस्त पार्टी एन्जॉय करू शकता. मी तुम्हाला आता संपूर्ण रिसॉर्ट फिरून दाखवते. हा आहे त्यांचा संपूर्ण रिसॉर्ट. इथे तुम्हाला गेमसुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही इथे कॅरम, बॅडमिंटन पाहिजे ते गेम खेळू शकता. तसंच यांची गच्चीसुद्धा आहे, टेरेस आहे, जिथे तुम्ही बार्बिक्यू करू शकता आणि शेकोटी कॅम्प फायरचा पण अनुभव घेऊ शकता. हे त्यांचे वेगवेगळे रिसॉर्ट आहेत, ते सुद्धा खूप सुंदर आहेत. आजूबाजूचा निसर्ग सौंदर्य खूपच मस्त आहे. अगदी उंचावर असं हे हॉटेल असल्याकारणाने ह्या हॉटेलमध्ये तुम्हाला फॅन वगैरे काही मिळणार नाही आणि AC तर अजिबातच मिळणार नाही, कारण की इतकं थंड वातावरण इथे असतं ना, तर काही विचारू नका, मस्त आहे.